हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Embryo. Embryoचा मराठीत अर्थ भ्रूण, गर्भ किंवा प्रारंभिक अवस्थेतील वस्तू होत आहे. Embryoला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The embryo grows inside the womb. दुसरा वाक्य आहे, The embryo develops into a fetus. तिसरा वाक्य आहे, They studied the embryo's development. चौथा वाक्य आहे, The project is still at the embryo stage. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.